लाडक्या बहिणींना सरकारनं दिवाळी गिफ्ट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सरकारनं दिवाळी गिफ्ट देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात बोनसचे पैसे देखील येणार आहेत.
खात्यामध्ये आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास 1892 कोटी आणि 61 लाख, 1892 कोटी आणि 61 लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहे.
लाडक्या बहीण योजनेच्या सप्टेंबरच्या हप्त्याचे वितरण सुरू झालेले आहे. काल महिलांना 1,500 रुपये जमा झाले. आज पुन्हा 1,500 रुपये डबल जमा होणार आहेत. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सकाळीच पत्रकार परिषदेत महिलांसाठी मोठी खुशखबर दिली आहे. मुख्यमंत्री म्हणाले, ज्या महिलांना अजूनही 1,500 रुपये जमा झाले नाहीत त्यांना 24 तासाच्या आत पैसे टाकण्याचे आदेश देण्यात आले असून आजच्या 12 जिल्ह्यांचे वेळापत्रक हे बँकांना देण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री स्वतः म्हणालेत, बहिणींनो काळजी करू नका, पैशाचे वितरण हे येणाऱ्या 2 ते 3 दिवस सुरू राहणार आहे. आज, उद्या आणि परवा 3 दिवस टप्प्याटप्प्याने वितरण होणार आहे. ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत त्यांनी काळजी करू नका. त्यांना स्वतः आजच जिल्ह्यांची यादी वाचून दाखवली आहे, ज्यामध्ये 12 जिल्हे, उद्या 12 जिल्हे आणि परवा 12 जिल्हे असे एकूण 36 जिल्हे असणार आहेत. त्यात पहिल्या टप्प्यात कोणते असणार आहेत त्याची माहिती दिली आहे. मुख्यमंत्री म्हणालेत की 1,500 रुपये एकदा जमा झाले की लगेच त्यानंतर दिवाळी बोनसचे डबल 1,500 रुपये तुम्हाला लगेच लगेच बोनसच्या स्वरूपात आम्ही देणार आहोत. म्हणजे <clears throat> तुम्हाला दिवाळी आधी 3,000 रुपये देणार आहोत असे स्वतः मुख्यमंत्री यांनी सांगितले. सप्टेंबरच्या हप्त्याचे वितरण सुरू झाले, महिलांच्या खात्यात 1,500 रुपये आले आहेत. महिलांना मागणी केली की आणखी 1,500 द्या, त्यामुळेच आज सकाळीच 953 कोटी अतिरिक्त निधी मंजूर केला आहे. मुख्यमंत्री म्हणालेत की ज्यांना अजूनही सप्टेंबरचा हप्ता मिळाला नाहीये त्यांना 48 तासाच्या आत हप्त्याचे वितरण होणार आहे आणि उद्या लगेच ऑक्टोबरचे 1,500 रुपये जमा होणार आहेत. महिलांना आता वाट पाहावी लागणार नाही असे त्यांनी सांगितले आहे. काल कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या महिलांना पैशाचे वितरण झाले आहे, आज कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे, तसेच दिवाळी बोनस 3,000 रुपये कधी मिळणार आहे आणि या महिलांचे जून, जुलै, ऑगस्ट मागचे पैसे राहिले आहेत ते केव्हा मिळणार आहेत याविषयी आनंदाची बातमी मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. आता जर तुम्हाला 1500 आले असतील तर तुम्हाला पुढचे 1500 येण्यासाठी नेमकं काय करायचं आहे, तसेच ज्यांचे मागचे पैसे बाकी आहेत किंवा ज्यांना काल 1,500 रुपये मिळाले नाही त्यांनी हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघायचा आहे. कारण व्हिडिओच्या मध्ये आपण सुरुवातीला कोणत्या नियमानुसार हा 15वा हप्ता वाटप झालेला आहे, तसेच जिल्ह्यांची यादी, बँकांची यादी, तसेच जो अतिरिक्त तुम्हाला अजून 1,500 रुपये मिळणार आहेत त्याची नवीन यादी, तसेच eKYC या बाबतीत नवीन झालेला निर्णय, सगळं काही सविस्तर सांगणार आहोत.
त्यामुळे जर तुम्हाला मुख्यमंत्र्यावर विश्वास असेल, जर तुम्हाला अजून 1500 रुपये हवे असतील, म्हणजेच दिवाळी आधी 3000 रुपये तुम्हाला जर हवे असतील तर व्हिडिओ अजिबात बंद करू नका. लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबरच्या हप्त्याचे वितरण सुरू झालेले आहे. बऱ्याचशा महिलांना काल मेसेजेस आले आहेत. ज्या महिलांना मेसेज आले नाहीत त्यांना पण येणार आहेत. मुख्य प्रश्न आला होता की पैशाचे वितरण किती दिवसापर्यंत सुरू राहणार आहे. तसेच ज्या महिलांना अजून पैसे मिळाले नाहीत त्या म्हणतात की आमच्या जिल्ह्यात केव्हा पैसे येणार आहेत. तसेच ज्या मिळाले त्या महिलांनी कमेंट करून विचारले आहे की फक्त 1500 का पाठवले आहेत, दिवाळी आधी 3000 पाठवणार होते, त्याचं काय झालं? आणि अखेर आज सकाळीच मुख्यमंत्री यांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींच्या त्यांच्या मनासारखा निर्णय घेतलेला आहे, त्यांना बोलून दाखवले. ते म्हणाले आहेत की लाडक्या बहिणीला आम्ही नाराज करणार नाहीत. आम्ही काल राज्यातील निवडक 10 जिल्ह्यातील मोजक्या महिलांना पैसे पाठवले होते, त्यामुळे बऱ्याचशा महिलांना मेसेजेस आले नाहीत आणि आज परत 12 जिल्हे घेण्यात येणार आहेत आणि परवाच्या दिवशी 14 जिल्हे घेण्यात येणार आहेत. तर अशा पद्धतीने वितरण होणार आहे. त्यांची यादी प्रकाशित केली आहे, ती यादी आपण व्हिडिओमध्ये पुढे घेणार आहोत. यावरून तुम्हाला समजले की तुमच्या जिल्ह्यामध्ये आज पैसे येणार आहेत की नाहीत. तसेच दिवाळी बोनसचे जे अतिरिक्त 1500 रुपये आहेत ते तुम्हाला कधीपासून सुरू होणार आहेत, त्यासाठी काय पात्रता लागणार आहे याची माहिती सविस्तर पुढे सांगणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी आनंदाचा उत्सव सुरू झालेला आहे. कालच सकाळपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता सर्वांनी चेक करायचं आहे की काल दुपारीपासून मेसेजेस आले आहेत, आज सकाळी देखील महिलांच्या खात्यात मेसेजेस आलेले आहेत. काल काहींना सगळे सकाळी मेसेज आलेत, काहींना दुपारी आले, तर काहींना संध्याकाळी मेसेजेस आले आहेत. पण बऱ्याचशा महिलांना अजून पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे सर्वात आधी आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये 15व्या हप्त्याचे वितरण झाले आहे ते पाहतोय आणि त्यानंतर आजचे जिल्हे आपण पाहणार आहोत. पहा, 15व्या हप्त्याचे सर्व जिल्ह्यामध्ये वितरण सुरू झाले. आता काही जिल्हे आहेत त्यामध्ये जिल्ह्यामध्ये आज आपण मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होणार आहे. तसेच आणखी किती दिवस वितरण चालणार आहे हेही पुढे सांगणार आहोत. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये काल म्हणावे तेवढ्या प्रमाणामध्ये वितरण झाले नाही. पुढचा जिल्हा बघूयात आपण, नाशिक जिल्हा. नाशिक जिल्हा किंवा पुणे जिल्हा या दोन जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पण आहे, परंतु या दोन जिल्ह्यामध्ये जास्त असल्यामुळे या जिल्ह्यांचे वितरण जास्त काळ चालत असते हे आपल्याला माहित आहे. परंतु त्यामध्ये पण नाशिक जिल्ह्याचे जे पैसे आहेत, कालचा जो लाभ आहे तो प्रचंड लाडक्या बहिणींना अजूनही येणे बाकी आहे, त्यामुळे आज मिळणे शक्य आहे. त्यानंतर बघा, अकोला जिल्ह्यामध्ये पण थोडे कमी पण प्रमाणामध्ये वितरण झालेले आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पण कमी प्रमाणामध्ये आणि मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये वितरण झालेले आहे. पण याचा इथून पुढे सर्वांना टप्प्याटप्प्याने लाभ वितरित होतो. त्यानंतर सिंधुदुर्ग आणि सांगली या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वितरण आपल्याला पाहायला मिळाले.
म्हणजेच सर्व जिल्ह्यांच्या बाबतीत आता मी नाव घेणार नाही, कारण की बाकी जिल्ह्यांना लाभ सुरू झालेला आहे. ज्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला नसेल त्यांनी आज उद्या पुढच्या काही दिवसामध्ये तुम्हाला लाभ मिळेल. आता पहा, काही बँकांना प्रॉब्लेम येत आहे. मग कोणत्या बँकांना लवकरात लवकर पैशाचे वितरण त्यांच्यामध्ये होत आहे त्यांची यादी आपण खाली दिलेली आहे. आणि त्यानंतर आजचे जिल्हे कोणते आहेत त्याची लिस्ट खाली देण्यात आलेली आहे. बँकेची यादी, पहिली बँक आहे HDFC bank, दुसरी बँक आहे IDI bank, तिसरी बँक आहे ICICI bank, चौथी बँक आहे कोटक महिंद्रा, पाचवी बँक आहे बँक ऑफ बडोदा, सहावी बँक आहे इंडियन बँक, सातवी बँक आहे ॲक्सिस बँक, आठवी बँक आहे कॅनरा बँक, नववी बँक आहे युनियन बँक, दहावी बँक बँक ऑफ इंडिया, 11वी बँक आहे महाराष्ट्र बँक, 12वी बँक आहे पोस्ट ऑफिस, 13वी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. आजच्या जिल्ह्यांची यादी आपण वाचूयात. परभणी जिल्हा पहिला जिल्हा आहे, मुंबई शहर दुसरा, वाशिम तिसरा, लातूर चौथा, रायगड पाचवा, सिंधुदुर्ग सहावा, रत्नागिरी सातवा, नांदेड आठवा, बीड नववा, सोलापूर दहावा, कोल्हापूर 11वा. तुम्हाला 15व्या हप्त्यामध्ये पैसे जमा झाले आहेत का? तुम्हाला मेसेज आले आहेत का? आता हा होता 15वा हप्त्याचा विषय. आता काल 1500 रुपये जमा झाल्यानंतर लाडक्या बहिणींनी अशी मागणी केली आहे की आणखी 1500 रुपये आम्हाला द्या, कारण की दिवाळी आली आहे, 3000 रुपये जमा होणार होते अशी माहिती आली होती, पण फक्त 1500 रुपये जमा झालेत. मग अजून 1500 रुपये केव्हा जमा होणार आहेत याविषयी काय अपडेट आली आहे त्याविषयीची माहिती आपण घेत आहोत. पण मागच्या वर्षी दिवाळीला त्याचबरोबर रक्षाबंधनाला 2 हप्ते आले होते, ते ॲडव्हान्समध्ये आले होते, तसेच यावर्षीही होणार आहे अशा प्रकारची माहिती सूत्राकडून आलेली आहे. आता पहा, दिवाळीला अजून 10 दिवसाचा अवधी शिल्लक आहे, त्यामुळे आशा निर्माण झाली होत आहे की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा देखील आगाऊ किंवा ॲडव्हान्स मिळण्याची शक्यता इथे निर्माण झालेली आहे. सरकार नक्कीच यावर विचार करणार आहे. याकरता तुम्ही जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मिळत राहील. धन्यवाद.